शिल्लक बोल नको, शिल्लक बोल नको इमले तू. तू सांगून राहिलो मी, डॉक्टर नको नको फालतू सकाळून सकाळून.
अ, जा ना हो, जा ना. डोकसं कुठे आहे तुम्हाला? डोकसं असतं तर भनकलं असतं. डोकसंच नाही ना म्हणून असे कामं करता ना. हा आई वा, मी चाललो शाळेत. हा जाय जाय, तू तरी शाळा शिक जरसा, नाही तर बापासारखा आळा निराशीन.
अव तू तर लय शिकेल आहेस हा, त्याचा बापा आणि असं तू कोणती कलेक्टर नाही, तू कोण शिकली शाळा? कधी काय आली डॉक्टर दाबेल मला? मी बी सुटलो असतो एकदाच. शिक रे बाबू, शाळा शिक, नाही तर अशी गती होते.
जा बा, मी चाललो बस शाळेत. आई तुम्हाला बाय बी नाही करत काय? जाऊ दे ना, भांडू नका ना तुम्ही. अरे मी भांडतोच कुठे? मला कुठे रिकाम पण आहे. तो बापाले खरखरा येते ना, खरं बोलले की भला खरखरा येते तो बापाले. मी काले भांडतो? मी काले भांडून राहिली? मी जर भांडत असती तर मग कालच झालं असतं.
अव भांड कुदाळ, तू भांडत नाही, नाही दिवस नाही निघाला डोकं खाऊन राहिली मला, तू भांडत नाही.
मला चाललं जाल पोते शाळेत, आता हे बसतात भांडत होते तिकडे. चाललो मी शाळेत. अरे रामा, तुझी माय कुठे?
इमले मी एक खोपकाडी झाली ना तू शिल्लक बोलशील विचार कर, तोंड सांभाळून बोल जशी.
जाणार कोणाला सांगून राहिली होती? मी नाही भेट कोणाले. आणि तुमची चुकी आहे, माझी चुकी नाहीये, तुमची चुकी आहे. ओ my बाई, का रे? चल बापा, तू शाळेत चालला का? जाय, मी जातो बापा घरी. अगं काकू, तुम्ही जाऊ नका ना घरी, माईला आवाज द्या. मग तुम्ही आले की माय बाबा बी चालले जातील, मग तिचं भांडण मिटून जाईल. मला काय ऐकत नाही ते दोघे जण एकामेकाला बोलून राहिले. कोणीच कोणाला सॉरी म्हणत नाही. ज्याचं चुकलं त्यानं सॉरी म्हणा आणि ज्याचं चुकलं नाही त्यानं सॉरीची अपेक्षाच करू नये, काही कामच नाही. ज्याची चूक आहे त्यानं पटकन सॉरी म्हणून टाकाव की नाही. हे मोठे लोक लयच असतात बा. आम्ही लहान लहान लेकरं भांडतो तर आम्ही बातच लागे दोस्ती बी करतो. हे रात्रीपासून भांडण चालू आहे अन सकाळी झाली तरी हे भांडण म्हटलंच नाही. आमचं नसते असं. आम्ही तर एक डावात भांडले की दुसऱ्या डावात दोस्ती बी होती आमची. आम्ही पटकन सॉरी म्हणतो. हा घ्या चहा प्या.
तूच वत तो नळल्यात, मला नाही पाहिजे चहा, तू पी, तुला जोर आला पाहिजे अजून भांडायले.
जाय बाबू, तू शाळेत जाय, त्याच्या काही नादी लागू नको. ते म्हणतात एकामेकाला सारी म्हणतात आणि सारच करतात. चल बाबा, मी जातो मा घरी. कुठे बसू माझ्या नवऱ्या बायकोच्या भांडणात पडत. काय झालं झालं बघ? काय माहित बा, मला नाही माहित. मला कुठे सांगतात ते, मी विचारतो तर मग हे म्हणते हो बास नको करू, बादर बादर करशील तर कडीत मारीन अशी म्हणते. मग मी काल म्हणू काही, जा बा ना, मी चाललो शाळेत. हा डबा घेऊन जा. तर ती का कोणी आलं का तुम्हाला खाऊ घालायले?
तूच खा ना मग, मला नाही पाहिजे ना, खाय तूच खाय. आज तर डबा नेत नाही, मी चाय पेत नाही.
आणि दुपारून घरी नाही तर मी स्वयंपाक करून ठेवत नाही, हेच खायला लागेल दुपारून. नाही तर येसान बारा वाजता, मी गरम गिरम करणार नाही.
तू काय करशील मग, तुझ्या अजून अपेक्षाही नाही. तू काय गरम करून नवऱ्याला खाऊ घालशील? बचर बचर बोलत जाय फक्त तू, तूच खाय, येतही नाही माझ्या घरी.
असं येत ना कुठे चालले हा?
तू बोलूच नको आता मा संग.
बोलतही नाही मा कुठे अडला खेटार. हम्म आता या सांगतो तुम्हाला संध्याकाळी. हा काय ना काय ना नुसतं टरम कथा लावतच राहते. जा जा उपाशी जा सांगतो, मला नाही फरक पडत. आत्ता येतात मला माहित आहे. बिना चहाचं भागते करायचं, बिना डब्याचं बागीन, पण सकाळचा चहा तर त्याला पाहिजेच. या म्हणा आता मागते तोंडानं, मी तर देतच नाही. आता आले ना तरी बी देत नाही. ते म्हणतील तारच देईन, नाही तर देणारही नाही. होय माय, ऑटो घेऊन निघाले. येत नाही का चहा प्यायले? डबा नेत नाही का हा माणूस? पाय हो, गेले ऑटो घेऊन. असा दुग्गळ माणूस आहे. हा हम्म, जा मग आता. मी बी चहाही पेत नाही आणि जेवणही करत नाही. मी बी पाहतो आता काही येतात घरी तर. कसे आहेत हो? म्या म्हणले येतील म्हणतील देव इमलेच्या चुकलं माल. लयच बाई लयच माणूस आहे ना ह्या कडगोळ्याचा. उपाशी गेला पण त्याला म्हणता येत नाही की चुकलं माल. सांगा आता दिवसभर उपाशी तापाची तिकडे ऑटोच्या सवाऱ्या व्हायती. जाय बाई तिकडे. कोणाचं तोंड पाहिलं होतं बा माय, आज दिवस निघाला मेरा असा भांडणाचा. तुम्हाला तर म्हटलं आते बाई मी राहतो करू सरू लागेले. आता का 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 ननदचं का करू नये? हा माई सारखी भाऊजाई भेटते का? ननदची बाय तीनपणा करतो म्हणते, डिलिव्हरी करेल ननदची कोणती भाऊजाई राहतो म्हणते का? पण माय संस्कार साजरे, मला मन मोठं म्हणून म्हणतो मी राहतो ना मी. तुम्ही घरी जा. नाही नाही <laughs> नाही, तू तू आलं तू आलं बरोबर आहे, तू आलं म्हणलंय साजरा आहे, पण राहू दे, तू घरीच राह. लेकर माय असली तर बरं राहते. आता परीक्षेचा टाइम आहे लेकरायचा, तू असली तर तुला भेटात अभ्यास तरी करतात. मला काय भेटात मा काय ऐकतात होते. तू घरीच राह, माय लेकरायचा साजरा अभ्यास घे नाही कर अति राहतो ना मी. <laughs> मला असं काम आहे भाऊ पिंकीचे बाबा, मला काम की असं नाही तेव्हा बायासारखे हलकट नाही मी. ननदच्या घरी काय रावण काय धंदा करा, हो मला मन लय मोठा आहे, मा स्टँडर्ड विचार आहे. हो मी ननदली बहीणच समजतो. ननद एका परी ना समजे ना मला बहीण, पण मी समजतो.
हा नाही बाई, बरोबर आहे बाई, बहिणीच असतात ननद भावजाया, बहिणी बहिणीच असतात.
आहे की नाही? हो मला बी विचार तुमच्याच सारखे आहेत.
म्हणून तुम्ही दोघं बहीण भाऊच आहे ना. बरं आता येऊ का जावई बा? मा येतो काय?
हा हा ये बाबू. पाहिजो बा लेकराला आता उन्हाचं पाहिजो. हा आता ऊन तपते आणि काही जास्त वाळवण करायच्या नादी नको लागू. हा राहू देजो. तसे मागच्या वर्षीच्या चिकाच्या कुरड्या ह्या त्या लय मोठ्या आहेत, काही करायची गरज नाही. वड्या गिड्या घाल जाऊ शाक. आणि काही ते लेकराला चिप्स गिप्स करशील तर ते करजो. पापड तर नाही तर लाटूनच घेता ना, लाटूनच घेजो मग. पाहतो ना, नाही तर मग तुम्ही आल्या की करू मग दोघे मिळून. एकलीच्यानं काय काय करू माय मी? घरातला धंदा करू, ते लेकरायचं करू, मामाजीचे भाकर तुकडा करू का हे करत बसू?
राहू देतो यंदा, बाकीचं काही नाही करत. आता काय मीनाबाईची डिलिव्हरीच झाली, मी एकटी काय काय करू? बरं माय बाई, राहू दे.
बरं चला मग आता आपल्याला एसटी हुकी अजून बसा लागेल, चला. <coughs> चालला का मनोहर? अरे हो मामाजी, येतो म्हटलं. बर बर, जाय जाय. आणि जमलं तर दे बाई बोले धाडून. हा आता उन्हाळ्याचं ना रे काय काम आहेत.
तसे काही काम नाही त्याले, तसे काही ते वावरात गिरत जात नाहीत, घरीच असतात. हो उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, माय सासरे वावरात नाही जात. माय बाई घरात दारात नाही करत, काहीच नाही होत त्याच्याच्यानं.
आता वय राहिलं नाही ना बाई, <laughs> दिसतो तुम्हाला आम्ही चालतो बोलतो पण काही होत नाही.
हो हं, ते त्याच्यानं काही नाही होत. आम्ही जाऊ नाही देत मग कुठे वावरा गिवरात नाही जाऊ, घरीच असतात. पण ते अति गमत नाही ना, हं, घरीच गमते त्याले, कोणाच्या हातचं पटतही नाही, माझ्या हातचं पटते फक्त. हो म्हणतात माय सासरे तोंड भरून म्हणतात, माय सून जसं स्वयंपाक करते तसं कोणी करत नाही. माय सासरे लय नाव काढतात, हं, बाकी कोणी काढो की ना काढो, पण माय सासरे लय नाव काढतात मला, म्हणून तर राहत नाही ते कुठे, येऊन जाऊन घरीच येतात, त्याला आवडतच नाही ना. हं. अशी बचर बचर करते हे सुस्मी, मला असं अजिबात पटत नाही. सांग आता ती वय बा त्या मनोहर संग बोलून राहिली की नाही, हेच पहिले भादरते. हिनं मुखाट्यानं राहावं की नाही, नाही हिलेच मोठेपणा, हि- हिच्या हातचं लय पट्ट्या. आता काय म्हणा, आता बरंच बरं आहे, बरंच भादर भादर करणं मला आवडत नाही बरं बाई. व आ नंदायाचा सासरा, हा ननाच्या सासऱ्या संग इतकाही भादर भादर करायची गरज आहे का? घरी तोंड नाही उलट तिचं. हम्म बल्ली गेली मा सासऱ्याला मा हातचं आवडते. अहो त्याला आवडलं तर हिनं खाऊ घातलं पाहिजे ना प्रेमानं. पण आता काय करा. <laughs> हो पिंकीने फोटो पाठवले ना, हो मस्त मस्त झाली पूजा. पाय बाई पिंकीने, हो पूजेचाही पाठवलं ना, मग काय तर <laughs> पाचीच्या पूजेचाही फोटो पाहिला आम्ही. <laughs> आता काय फोन आहे ना, पण भाषी हुशार आहे माई, प्रत्येक फोटो पाठवते मला. <laughs> हो माय बाई, तुझी भाषी लय हुशार आहे. <laughs> आता ट्युशनला जायला होते. हो आता माय बाय असे मले लागे धंदा करू लागते. आत्या अं, तुम्ही ना बाळाचं करा, वरचा धंदा राहू द्या. आणि तिच्या आजीला करते, आजी तू मा आईचा स्वयंपाक कर पहिले, मा आईले वेळेवर जेवायला द्यायला लागते ना. मी म्हणतो माय बाई पाव म्हातारी कुतारी बाई सांगते म्हटलं तुम्हाला, हा, आपल्याला काही समजत नाही, अरजल्या गरजल्या बाईचं ऐकत जा म्हटलं. <laughs> तिची आजी अशी <laughs> ऐकते ना ते कोणाचं, तिने ऐकलं शीन की वेळेवर जेवायला द्यायला लागते, असं द्यायला लागते <laughs> म्हणून म्हणत शीन. तिला म्हणा अभ्यासाकडे लक्ष दे म्हणा, आता पे- परीक्षा असते ना तिच्या, परीक्षा चालू असेल ना हो तिची? हो परीक्षा चालू आहे ना माय, शकून पेपराला जाते, बारा वाजता येते आता घरी, पेपर आहेत मध्ये तर लवकरच अं, येते घरी, पेपर झाला की घरी यायला लागते म्हणे, बारा वाजता घरी येते, डबल पाच वाजता मग ट्युशनला जाते. हो तिचं त्याच्यातच आहे, पण ते बारा ते पाच घरी राहते की नाही, तेवढ्या त्या कामात लागे काही ना काही करू लागते, हे करते. हो आता लस देऊन आणलं ना बाई तिला. हो ना, काल मी फोन केलता अं, तर मामीजी सांगत अं, ते लस द्यायला गेले म्हणत. असं का? हो का? हम्म, ते सांगलं नाही, यात बोलले असतील मग त्या, तुला फोन आलता काही सांगलं नाही त्यानं. अं, हो काल नेलतं ना मग मुरली मी लग मी ना गेलतो मग, ततीच होता दवाखाना, हिचा दवाखाना वदर आणि बाबूचा दवाखाना खाली. अं, हिची बायतीन झाली डिलिव्हरी झाली की नाही, त्या दा- त्याच दवाखान्याच्या खालीच आहे त्या डॉक्टरचा दवाखाना. हो तो दिली मग बाबूला लस दिली. अं, तो म्हणे ताप गी पिन म्हणे, का जायला ताप जरा कणकण आहे, अंगाई कणकण आहे, त्याच्यानं हे करून राहिला जरा. डॉक्टरनं सांगलं होतं म्हणा ताप येईन म्हणे, तर त्यानं ते गोळी औषधी दिलतं, गोळी म्हणतो माय, औषधी दिलतं ते डराप. हो हो देतातच ते. हो बरं झालं ना. हे पाय सतूबाई, आता तू ना बाबूले पायण्यात घाल आणि मगच जाय. हा तशी काही जाऊ नको, त्या मामीच्या भोवती एकटीला सुचणार नाही ना. हा अन कोण हो तुम्ही येत ना का? अहो सतूबाई, मा पोरीचे पेपर आहेत आता दहावीचे चालू. हा पण काही बोलतो का मी का नाव ठेवायला येऊ का तर ती मा पोरीची दहावी आहे ना. म्या मुरली भोवली म्हणलं ना, म्हणलं घरच्या घरी तू बारशाचा कार्यक्रम करून टाक आणि पुढे म्हटलं उन्हाळ्यात आपण साजरा मोठा कार्यक्रम करू म्हटलं. पण आता म्हटलं घरच्या घरी कर, कारण हा पाय आता त्या राणीचे पेपर चालू आहे, समजा घरी पिंकीचे पेपर चालू आहे, तर मा पोरीची दहावी आहे ना. हा तर म्हटलं ना बारा बारा दिवशी तुम्ही पायण्यात घालून दिले बाबूले आणि मग कार्यक्रम करता येते पुढे चांगला. असं थोडी आहे की बारा दिवशी करायला लागते, पुढे करता येते कार्यक्रम चांगला. ओय माय हो माय, श्रावणीचं दहावीचे पेपर आहेत नाही मॅट्रिक. माय बाई अभ्यास करू राहिली ते साजरी. सेंटर कोणतं भेटलं का तिले? पाहिजे म्हणा माय, कापी गिपी नको करू, पकडल्या गिकडल्या गेली तर मग तीन वर्ष पेपर नाही देतात, रोज तिकीट होईन नसतीच. पोरीचे जात आहे तीन वर्षानं वजे वजे लग्न करायला लागेल तिचं, आणि कोई दहावी पास होईन मग ते. <laughs> तीन वर्षातच करतो काय श्रावणीचं लग्न? बरं बाय बरं, तुला इवा येते मग. <laughs> कॉपी नाही करत ते.
काय म्हणते मावशी?
मावशी म्हणते श्रावणीला म्हणा कॉपी करू नको, नाही तर रस तिकीट झाली की तीन वर्ष कोण घरी बसवते, लग्न करून टाका लागेल म्हणते मग तुला.
काय ग मावशी, काही पण बोलते. मी कुठं कॉपी करते का? मी अभ्यास करत असते ना.
काय म्हणते ते? <laughs> अहो ते म्हणते मी अभ्यास करतो ना म्हणते मावशी, मी काय कॉपी करतो म्हणते. ते बाय अभ्यास करता करता आली इकडे उठून. जाय बाई श्रावणी जाय माय कर अभ्यास, मावशी गंमत करते.
हा आणि मावशीला म्हणा बाबूचा बाळा बारशाचा कार्यक्रम आम्ही आल्यानंतरच झाला पाहिजे, माझे पेपर झाल्यानंतर. काय आधी करायचा नाही म्हणा, मग म- आपला मिस होईल ना.
अहो बाई ते नंतर होते सगळं, तू जाय माय अभ्यास कर बरं जाय. हो ते कार्यक्रम आता नाहीये, नंतर आहे, आपण जेव्हा जाऊ तेव्हाच कार्यक्रम.
हा ओके. मावशीला बाय म्हणून मी अभ्यास करते.
सो तू बाई ते बाय म्हणते तुला अभ्यास करते ते. हो बाई कर हो माय, कर मा शिक माय बाई, शिक शिक कर माय अभ्यास कर, साजरा साजरा मार्काना पास होय, पेढे घेऊन येजो मग मले. <laughs> गेली अभ्यास करू राहिली ते. हा बरं आहे ना मग, चांगलं आहे. हो तू दा- बा- बाबूचं नाव ठेवून द्या. हा ते आणली का मग त्याची कुंडली काढून आणली का मग? जन्म नाव हे ते जन्म अक्षर आणलं का काढून? नाही ना, आता सकाळी नाही तर परात दिवशी जातो. अं, त्या शांताला घेऊन जातो वहिनीले, आहे की नाही? शांता वहिनीला कसं इकडचं माहिती आहे, जोशी बुवा आहे म्हणते कोणता, त्याच्या जोडून काढून आणतो म्हणते. म्हटलं मग चला मासंग. हा त्या वहिनीला तर माहिती आहे सर, त्याच्यातून काढून आणतो, ती इथे येते. आणि जसं बारशाच्या दिवशी अं, जन्म नाव हे ते पाण्यात घालून दिला ते बाबूला, म्हणजे कसं मग पाण्यात टाकेले मोकळे होते आणि सारच होते. मग मी जाईन म्हणलं घरून एक चक्कर मारून येईन. आबा गेला ना माझ्या घरी, या बाबाचा काही बूट टिकत नाही एका जागेवर. गेलेच काय बापूला काही गमत नाही, एवढं सासूरवाडीत लाड होते तरी जसा जवई आहे बाई, गमतच नाही जवायले. हो जवई भल्ला काय देईल त्या गावातच जावं लागते. परवाच्या दिवशी गेले. आता मुरली म्हणे सकाळी सकाळून जातो म्हणे, घेऊन येतो मी. म्हटलं जाईन घेऊन ये. आता बारा दिवस कशी काढून देतो ना माया, तिच्या आईच्यानं होते काय नवीन नवीन जसं आता कसं ती जरा मी नाही जरा थकेल आहे आता, वजे वजे तिच्या अंगात ते जरा शिकताना नाही ते ताकद येते. आता शिजरच्यानं तसं आहे बाई तीन बैले का माय हे होते का तर म्हटलं बारा दिवस तुम्ही नेटून राहतोच, मी एखादा चक्कर मारीन एका परी घरी, दोन तीन दिवसाला जाईन आणि डबल येईन अजून. माहितीची भाऊजी आलती ना? हो, होता ना फोटो. हो, <laughs> त्या पाचीच्या ती बशीर होत्या तर ती पूजेच्या बाबतीत त्याचा होता ना फोटो. म्या म्हटलंच नाही सुषमा बाई आल्या का? हो माय आलती माय वजात्र गेली माय बाई. मीराबाई मीरा कंबरले पदरच खुशील असते बाई. हो म्हणलं की तयारच होते भांड्याले. मी ना तशी लटकापते मला म्हणे बाई काहीच नका म्हणू बाई. म्हटलं मी काय म्हणतो माझ्या भाऊजीले काही कायच करावं लागते माय मले.